राज्यात लाडकी बहीण योजना सुरू केल्याबद्दल युवा सेना कार्यकारिणी सदस्य सुजित खुर्द यांच्या पत्नी राणी खुर्द यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे रक्षाबंधन करीत आभार मानले.
आषाढी वारीनिमित्त सोलापूर दौऱ्यावर असणारे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना युवा सेना कार्यकारिणी सदस्य सुजित खुर्द यांच्या पत्नी राणी खुर्द यांनी राज्यातील बहिणींच्या संसाराला हातभार लावण्याकरता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केल्याबद्दल खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं औक्षण करून रक्षाबंधन साजरं करण्यात आलं. महाराष्ट्रातील समस्त महिला वर्गातून एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. अशातच मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे सोलापूरहून पंढरपूरकडे निघालेले असताना युवा सेनेच्या माध्यमातून सत्कार करण्याचं आयोजन करण्यात आलं होतं. अशातच सर्व महिला आणि युवतींनी श्रीकांत शिंदे यांना राखी बांधण्याचा आग्रह धरला. श्रीकांत शिंदे यांनीही त्यांच्या गाडीतून उतरून सर्व महिलांकडून राखी बांधून घेतली. यावेळी राणी खुर्द, सुवर्णा मोरे, संजना रायकर, अनिता गवळी, जयश्री पवार, माधुरी कांबळे या भगिनींनी राखी बांधली.